परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्री.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 26. सौ सावित्री भागवत, वाराणसी यांना पत्र. श्रीराम समर्थ. मुली, आत्मदृष्टीने येथे थोडाही भेद असत नाही. आत्मस्वरूप नित्यशुद्ध सच्चिदानंद घन आहे. तू त्या शुद्ध प्रकाशमय आत्म्यास देहात सामावून घे. देह अत्यंत तुच्छ व अपवित्र आहे. आत्मबुद्धीचे निराकरण करून स्वस्वरूपातच स्थित राहिले पाहिजे. श्री गुरुदेव तुझ्या आत्मस्वरूपातूनच आहेत. सद्गुरू चरणारविंदीच ऐक्य होणे असल्यास देहेंद्रियांची उपाधी बाजूस सारूनच ते शक्य आहे. तुझेच आत्मस्वरूपी सद्गुरूंना गौरवपूर्वक राहू द्यायचे असल्यास गुरूंच्या शुद्धता व पवित्रतेची महिमा समजूनच उपासना केली पाहिजे. पवित्र अशा आत्मभावाखेरीज गुरुदेवांना आपल्या अपवित्र देहाने स्पर्श करू नये आणि त्यातच स्त्रीदेह अतिशय अपवित्र मानला गेला आहे. बाळे, देहदृष्टी ही तर अत्यंत खालच्या पातळीतील गोष्ट होय. आत्म्याचे स्फुरण, देहाचे स्फुरण, जगताचे स्फुरण म्हणजेच अहम ब्रह्मास्मी, सर्वाहम, विश्वरूपोहम, देहोहम इत्यादी सर्व गोष्टी मनाच्या चंचल वृत्तीच होत. अज्ञानाच्या सर्व कार्यांचा प्रकाशक, नित्य निश्चल, नित्य निराभास, नित्य निर्विकल्प आपल्याच चिद्घन स्वरूपाने स्वयमेव विराजमान होणाऱ्या अहम ब्रह्मास्मी ह्या स्फूर्तिकासही आपल्यामध्ये आश्रय न देता येथे सर्वश्रेष्ठ वस्तूपेक्षाही अत्यंत श्रेष्ठ असंगरूप, निरंतर स्वयंप्रकाशरूप आनंदघन आत्मस्वरूपच आहे. मुली, वृत्तिशून्य निर्विकल्प अशा आपल्या स्थितीत न राहता क्षुद्र भावना करण्यात काय उपयोग? तूच पहा, जे भक्त आणि भगवान अशा द्वैतभावाने उपासना करतात आणि सेवाभावात मग्न असतात, भेदभक्तीत गढून जातात, अशा भक्तांच्यासाठी त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवानास निरनिराळ्या लोकांची रचना करावी लागते.
सद्गुरू उपासना निर्गुण, निराकार, निर्विकल्प रूपानेच करावी लागते. मीपणाच्या स्फूर्तीपासून दूर ज्ञानरूपी स्वस्वरूपातच वृत्तीचा लय करणे हेच गुरूंचे ध्यान होय. ह्यालाच ब्रह्मैक्य असे म्हणतात. हीच स्वरूपस्थिती होय. अशा स्थितीत राहणे हीच गुरूंची अखंड सेवा होय. मुली, मी ह्या वृत्तीमुळे ब्रह्मांड पिंडांड त्याचे अभिमानी जीव ईश माया अविद्या इत्यादी सर्व भाव आपल्या हृदयातील स्वरूपस्थितीस आच्छादित करतात. आपल्या निजस्थितीत राहून अखंड आनंदास निरंतर लुटण्याची ज्याची इच्छा आहे त्यांनी जीवेश इत्यादी साऱ्या चंचल भावना दूर करून मी केवल सच्चिदानंद ब्रह्मस्वरूप आहे अशी स्मृती निरंतर साक्षीरूप अशी आपणात स्वतः स्वयमेव चिन्मात्र स्वरूपाने असावे. इतिशम श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.